महात्मा बसवेश्वर महाराजांचा लोकशाही संस्थापक महात्मा बसवेश्वरांचा.
सरसकट लिंगायत समाजाला महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा लाभ मिळालाच पाहिजे, तर त्यातील त्रुटी दूर झाल्याच पाहिजेत. यासह अन्य मागण्यांसाठी तालुक्यातील लिंगायत समाजाचे शिष्टमंडळ आज सोमवारी तहसील कार्यालयावर आले. यावेळी मागणीचं निवेदन तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना देऊन आमची मागणी शासनाला कळवावे असं सांगितले. महाराष्ट्र राज्यात लिंगायत समाजाची संख्या लक्षणीय आहे. 9 ऑगस्ट 2023 रोजी महाराष्ट्र सरकारनं जगत ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली होती. परंतु त्यातील त्रुटीमुळे फक्त ओबीसी दाखला असलेल्या समाज बांधवाला याचा लाभ मिळत असल्यानं जवळपास 80% लिंगायत समाजाला या लाभापासून वंचित राहावं लागले. त्यामुळे यामध्ये बदल करून सरसकट लिंगायत समाजाला या महामंडळाचा लाभ व्हावा यासाठी आज शिरोळ तालुक्यातील लिंगायत समाजाने एकत्र येत तहसील कार्यालयावर जाऊन तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना भेटून निवेदन दिले. यावेळी आर्थिक विकास महामंडळ तसेच स्मशानभूमीचा प्रश्न यांचा आदी मागणी तहसीलदार यांना निवेदनातून दिला असून आपल्या मागण्या शासन दरबारी पोहोचवलं जाईल असं तहसीलदार हेळकर यांनी सांगितले असून जर या मागण्यांचा विचार न झाल्यास टप्प्याटप्प्यानं आंदोलन केलं जाईल असा इशारा मनोज कुमार रणदिवे यांनी दिला.
समस्त लिंगायत समाज शिरोळ तालुक्याच्या वतीनं माननीय तहसीलदार यांना महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळामध्ये सरसकट लिंगायत समाजाला आर्थिक लाभ मिळावे यासाठी जे निवेदन देण्यासाठी इथं सर्व मंडळी आलेले आहेत. त्याचबरोबर लिंगायतांचे जे उपप्रश्न आहेत, स्मशानभूमीचे प्रश्न आहेत, पुतळ्याचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदारांना, मुख्यमंत्र्यांना सरसकट लिंगायत समाजाला आर्थिक लाभ महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळातून मिळावा यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनापर्यंत आमच्या भावना त्यांनी पोहोचवत असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तर प्रथमतः ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या 54 गावातील सर्व कार्यकर्त्यांचं मनस्वी आम्ही या समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं आभार मानतो.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. एक लिंगायत, एक लिंगायत, महात्मा बसवेश्वरांचा.
स्वप्नील चौगुले, राजेंद्र चौगुले, शंकर बिराजदार, ॲडव्होकेट सुरेश पाटील, संतोष पाटील, प्रशांत अपिने, महेश देवताळे, विश्वास बालीघाटे, अभिजित नाईकवाडे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले आदी भागातून लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.